समाजकारणातून समोर आलेले एम आय एमचे युवा नेते सम्राट सुरवाडे यांनी आज कावड यात्रेत रुग्णसेवा करत सिरियस कावडधारांच्या उपचारासाठी धावपळ करत त्यांचा जीव वाचवला. एम आय एम आणि कावड यात्रेत मदतीचा अनोखा संगम आज सम्राट सुरवाडे यांच्या रूपाने दिसला. कावड यात्रेत महिला कावडधारांचा सत्कार आणि त्यासाठी सम्राट सुरवाडे यांची समाजसेवा प्रामुख्याने दिसून आली आहे.
राजेश्वर महाराज अशीच कृपा सर्वांवर बरसो आणि अकोल्याच्या तमाम लोकांचं आरोग्य निरोगी ठेवो. त्यामध्ये उद्योगपती मुंबईचे आमचे मार्गदर्शक सागरजी कोकाक हे स्पेशल या कार्यक्रमासाठी आले. माझे मोठे भाऊ, माझे गुरु, माझे मार्गदर्शक सुनील भाऊ पाटील, सेशन कोर्ट अधीक्षक माजी, यांचा सुद्धा आशीर्वाद आम्हाला लाभलेला आहे. आणि आमचे सुरेश भाऊ खंडारे असतील, माझी संपूर्ण टीम असतील, अजय वानखडे असतील, राहुल इंगळे असतील, त्यामध्ये आकाश बाबुराव असतील, अब्बास असतील, विजू वानखडे असतील, आज यांच्या संयुक्त विद्यमानाने हा आगळा वेगळा उपक्रम आम्ही इथे संपन्न केला. आणि आज आम्ही समाधानी आहोत की आम्ही ठेवलेल्या आरोग्य कॅम्पमधून अनेक गरजू, अनेक शिवभक्तांना याचा लाभ मिळाला. म्हणून राजेश्वर महाराजांची कृपा अशीच आमच्यावर बनत राहो हीच आज सभेसाठी इच्छा व्यक्त करतो आणि सुनील भाऊंना विनंती करतो की त्यांनी मार्गदर्शनचा दोन शब्द.
महाराष्ट्र राज्याचे भीमयोद्धा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तसेच एम आय एम पार्टी मूर्तिजापूर विधानसभेचे संभाव्य उमेदवार, सामाजिक कार्यात अग्रेसर, शोषित पीडित गरजू आणि यांच्या मदतीसाठी धावून जाणारे रुग्णसेवक, राजकारण कमी आणि समाजसेवा जास्त अशी ओळख सम्राट सुरवाडे यांची आहे. सम्राट सुरवाडे यांनी आज कावड आणि पालखीमध्ये मोफत आरोग्य सेवा, ॲम्ब्युलन्स सेवा देत कावडमध्ये येणाऱ्या अनेक रुग्णांना मेडिकल किट वाटली, तर त्याचबरोबर तीन ते चार सिरियस रुग्णांना थेट मदत केली आणि स्वतः रुग्णालयात दाखल करत त्यांच्यावर डॉक्टरांकडून योग्य ते उपचार करण्याचे मोलाचे कार्य केले. या कार्यातून या तिघा चौघांचा जीव वाचला. इतकेच नाही तर रुग्णांना, नातेवाईकाला हवी ती मदत सम्राट सुरवाडे यांनी केली.
आज आमच्या ॲम्ब्युलन्समध्ये अति सिरियस ज्यांच्या अंगावर पालखी पडली त्यांना हॉस्पिटलमध्ये नेण्याचं काम करण्यात आलं.
आज शहरातील एकशे बत्तीस पालख्यांचे व त्यांच्या अध्यक्षांचे शाल, श्रीफळ व टोपी देत सत्कार देखील केला. त्याचबरोबर महिला कावड यात्री यांचा देखील त्यांनी सत्कार केला. त्याचबरोबर महिला कावड यात्री यांचाही सत्कार देखील केला आणि त्यांना भेटवस्तू दिल्या. यावेळी महिलांनी त्यांचा मोठा भाऊ सम्राट सुरवाडे यांना अनेक शुभ आशीर्वाद दिले. येणाऱ्या काळात मूर्तिजापूर विधानसभा निवडणुकीत त्यांच्या जिंकण्याचे संकेत वाढले आहेत.
इतकेच नाही तर त्यांनी आज अशाच प्रकारे जनसेवा करण्याचे आशीर्वाद राजराजेश्वर चरणी प्राप्त केले. मूर्तिजापूर मतदारसंघातून विधानसभेचे आमदार म्हणून त्यांची विजयाकडे वाटचाल सुरू झाली आहे. यासाठी मोठा कार्यकर्ता वर्ग त्यांच्यासोबत होता. आजच्या उपक्रमात खांद्याला खांदा लावून रुग्ण जिल्हाध्यक्ष सुरेश खंडारे, राहुल इंगडे, अब्बास इराणी, मुन्ना सुरवाडे, शेरू इंगडे, आकाश वाहुरवाघ, संतोष पंडित, सागर कोकास मुंबई, अजय वानखडे, सुनील पाटील अधीक्षक, अक्षय वाघमारे, प्रितेश घाटोळ, सुधीर खांडेकर, राजेश पाटील, मनोज शर्मा, ॲडव्होकेट कैलास अनमाने, पप्पू शिरसाट, प्रमोद इंगडे, बिक्की भगत आणि संपूर्ण भीम योद्धा फाउंडेशनचे पदाधिकारी यांची मोठी उपस्थिती होती.